दर्यापूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव समितीचे आयोजन. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंतीनिमित्त जन्मोत्सव समितीतर्फे सकाळी 8 ते दुपारी 11 वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रजाहितदक्ष राज्यकर्त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय तत्वाप्रमाणे राज्यकारभार केला. ज्यांनी असंख्य महिलांना प्रेरणा दिली. त्यांनी उद्योगधंद्यांना आणि त्यांच्या विकासाला प्राधान्य दिले. आपले संपूर्ण आयुष्य लोककल्याणकारी कार्यासाठी वेचणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती दर्यापूर येथील शेतकरी सदन येथे साजरी करण्यात आली व त्यानंतर भव्य मिरवणुकीचे आयोजन जन्मोत्सव समितीतर्फे करण्यात आले. याकरता दर्यापूर तालुक्यातील समस्त धनगर समाज बांधव यावेळी उपस्थित होते. या भव्य रॅलीच्या कार्यक्रमाअंतर्गत धनगर समाजातील सामाजिक कार्यात अग्रसर असणाऱ्या, उत्कृष्ट कार्यशैली असणाऱ्या, समाजाप्रती सामाजिक कार्यात सहभाग असणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यावेळी नेते मंडळीसुद्धा समाजातील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व धनगर समाज बांधव, महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या भव्य रॅलीचे आयोजन शेतकरी सदन, पेट्रोल पंप चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्टँड ते राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला व येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने या कार्यक्रमाचा समारोप अहिल्यादेवी होळकर चौक, दर्यापूर येथे करण्यात आला.
अहिल्याबाईचा.
येळकोट, येळकोट! पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा, माता अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा. येळकोट, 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 येळकोट! श्रीमंत राजा यशवंतराव होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा. येळकोट, येळकोट!